अमृतरूपी काव्याचे पेले प्राशन करण्यासाठी माझे चॅनल RASABHARIT KAVYA subscribe करा. तसेच माझे दुसरे चॅनल सरल जीवन धारा हे सुद्धा प्रेरणादायी व्हिडिओनी बनवलेले चॅनल आहे. तिथे साडेपाचशे व्हिडिओ झालेले आहे आणि तिथे असे प्रेरणादायी सगळे मुख्यमंत्री, भाजी जीव भाजीपाल्यातील जीवनसत्वे आणि रेसिपीसुद्धा आहे. हजारो लोकांनी मला प्रतिसाद दिलेला आहे. तसंच आपले RASABHARIT KAVYA आपण नेहमीच बघत असतो. इथे सुद्धा लाखो लोकांनी प्रतिसाद दिलेला आहे. हे तर हे तर तुम्ही बघतच असता, ते दुसरं चॅनलसुद्धा बघायला विसरू नका. आणि जीवन जगणे कठीण हे कविता मी आज आपणापुढे सादर करणार आहे. आपल्याला मानवाचा जन्म मिळाला तर आपल्याला किती आनंद होतो की मी किती भाग्यवान आहे की मला मानवाचा जन्म मिळाला. असा लाख मोलाचा मला मानवाचा जन्म <laughs> मिळाला. पण ते मानवाचं जीवन जगताना आपल्याला किती हेलपाटे खावे लागतात, आपल्याला किती सुखदुःखांना तोंड द्यावं लागतो आणि ते कशा प्रकारे जीवन आपण सफल करतो हे या कवितेमध्ये मी वर्णन केलं आहे, ते पहा. मानव जन्म मिळाला किती असतो लाख मोलाचा. मानव जन्म मिळाला किती असतो लाख मोलाचा, पण जगताना सुखदुःख चढ उतार संकटे असे भोगाचा. पण जगताना सुखदुःख चढ उतार संकटे असे भोगाचा. आयुष्य हे अधांतरी लटकल्यासारखे लागते जगावे. आयुष्य, आपलं आयुष्य आयुष्य हे अधांतरी लटकल्यासम लागते जगावे. कधी मृत्यू नेईल ओढून स्वप्नापरी भास वाटावे. कधी मृत्यू नेईल ओढून स्वप्नापरी भास वाटावे. रात्रंदिन राबत राबत सुखाचा सदा घेतो शोध. रात्रंदिवस राबत कष्ट करत करत सुखाचा सदा घेतो शोध. हसण्यास महाग झाले आता जवळचे नातेवाईकही लोक. हसण्यास महाग झाले आता जवळचे नातेवाईकही लोक. धावपळीचे जीवन जगण्यास भाग पडते विज्ञान युगात. धावपळीचे जीवन जगणेच भाग पडते विज्ञान युगात. सदा निमूटपणे सहन करावे लागे कुटुंब मित्राचे प्रेम नाही लाभत. सारे सदा निमूटपणे सहन करावे लागे कुटुंब मित्राचे प्रेम नाही लाभत. आयुष्य वाटते आपणास शत्रू अन अधाशासारखे. आपल्याला असं वाटतं आयुष्य आपणास आयुष्य वाटते आपणास शत्रू अन अधाशासारखे. देवाला दोष देऊन म्हणता कारे पाठविले जन्मा भिकाऱ्यासारखे. देवाला दोष देऊन म्हणता कारे पाठविले जन्मा भिकाऱ्यासारखे. रोजच्या जीवनात लाचारी अन बेकारी सताविते फार. रोजच्या जीवनात लाचारी अन बेकारी सताविते फार. मन होई अस्वस्थ दुःखी अनोळखी सब मुसाफिर. मन होई अस्वस्थ दुःखी अनोळ अस्वस्थ अनोळखी सम मुसाफिर. आयुष्य जगताना सुख शोधण्या हरायचं नसतं कधी. आयुष्य जगताना सुख शोधण्या हरायचं नसतं कधी. संकटे दुःख दुःखाचे डोंगर क्षणाक्षणाला पार करा, दौडू नका संधी. दुःखाचे डोंगर क्षणा क्षणाला पार करा, दौडू नका संधी. संकटे दुःख आहे ही क्षणभंगुर, पाण्याच्या बुडबुड्यासारखी. पाण्याचा बुडबुडा कसा येतो, लगेच मिटून जातो. संकटे दुःख ही आहे क्षणभर, पाण्याच्या बुडबुड्यासारखी. सामना करा, आठवणी कायमस्वरूपी ठेवा हृदयात कोरल्यासारखी. सामना करा, आठवणी कायमस्वरूपी ठेवा हृदयात कोरल्यासारखी, हृदयात कोरल्यासारखी, हृदयात कोरल्यासारखी. आपण कितीही संकट आले तरी जीवनाला हरायचं नाही. आपल्या सगळ्या आठवणी सर्व काही सामना करायचा. आठवणी सगळ्या कायमस्वरूपी आपल्या हृदयामध्ये कोरून ठेवायला पाहिजे. तर अशा प्रकारे जीवन जगताना आपल्यावर काय काय संकटं येतात याचंच वर्णन मी आज आपणापुढे सादर केलं आहे. ते अवश्य पहा आणि हा व्हिडिओ लाईक व शेअर करा.